होळी. निवेदिका मेघा देशमुख चव्हाण. पुरातन काळापासून होळी हा सण संपूर्ण भारतभर मराठी महिन्यातील फाल्गुन पौर्णिमेला आपण मोठ्या आनंदानं आणि उत्साहानं साजरा करीत असतो. महाभारतकालीन, रामायणकालीन, शिवकालीन इतिहासात आपल्याला याचे पुरावे सापडतात. विविध रंगांनी विनटलेला हा सण अनेकतेतून एकतेचा आपल्याला संदेशच देत असतो. मनरूपी होळीच्या धगधगत्या ज्वालेत आपले मद मोह मत्सर जाळून टाकून स्नेहमय जीवन जगण्याचा सण म्हणजे होळी. कालस्य तस्मै नमः या उक्तीप्रमाणे पौराणिक रीतिरिवाज सोडून सद्य परिस्थितीचा स्वीकार करणे गरजेचे आहे. मानवी जीवनास उपयुक्त ठरेल अशीच होळी साजरी करणे केव्हाही स्वागतार्हच आहे. आणि म्हणूनच जुन्या कालबाह्य रीतिरिवाजाला तिलांजली देऊन मानवी जीवनास उपयुक्त सणवार साजरे केल्यास ते सर्वांनाच आनंददायी ठरतील असा विश्वास आहे. अरे यादव ठाकूर कुणबी बामण, अरे यादव ठाकूर कुणबी बामण, हरिजन वनवासी दरबार, अरे जात पात का भेद मिटाके, अरे जात पात का भेद मिटाके, मनाओ होली का त्योहार, मनाओ होली का त्योहार, होली है. हो लेके अबीर गुलाल, हो लेके अबीर गुलाल, कोई पीला कोई लाल, क्या पंडित क्या कलाल, सभी चलो साथ साथ, आई होली रे. हो अब भूलो जात पात, हो अब भूलो जात पात, आई होली रे. हो लगा मुंडे पे रंग, हो लगा मुंडे पे रंग, और बिना पिए भंग, ढोल तासों के संग, नाचो होके मलंग, आई होली रे. हो कोई करो ना हुड़दंड, हो कोई करो ना हुड़दंड, आई होली रे. कीचड़ से होली नहीं नहीं, केमिकल से होली नहीं नहीं, ऑयल से होली नहीं नहीं, कचरे से होली नहीं नहीं, अरे भंग की गोली उम्हम, पी के होली बिल्कुल नहीं, गंदी गाली आहा, नाली का पानी नहीं रे, झगड़ा ना बिना काम, झगड़ा ना बिना काम, हो बोलो सबको राम राम, हो बोलो सबको राम राम, आई होली रे, आई होली रे.
होळी हा सण रंगाचा, प्रेमाचा आणि वसंत ऋतूचा, वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणजे होळी. विविध रंग एकत्र करून रंगांची बरसात करतो आपण सगळेच. सगळेच रंग कसे छान, प्रत्येक रंगाचं आगळं वेगळं महत्त्व, तसंच मानवाच्या विविध स्वभावाच्या छटांचं देखील. आणि म्हणूनच झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, असा संदेश होळी आपल्याला देत असते. सर्व भावभावनांमध्ये मिसळून प्रेमाची बरसात करणे म्हणजे होळी. सर्व मानवजातीने गोडी गुलाबीने जीवनाचा मनमुराद आनंद घ्यावा म्हणजे म्हणजे होळी साजरी करणे. पर्यावरणाचे संतुलन राखणे हे देखील आपले कर्तव्यच. पाण्याची नासडी न करता व वृक्षांची कत्तल न करता स्नेहभावाने आपण ही होळी साजरी करूया. याच आशयाची मंगेश बागोकार यांची मला भावलेली एक वऱ्हाडी कविता. एक दिस राजे हो इपरीत घडलं, एक दिस राजे हो इपरीत घडलं, स्वप्नामंदी एक झाड माह्यासंग बोललं. होळीच्या दिवशी म्हणे, होळीच्या दिवशी म्हणे का जायता आमाले, होळीच्या दिवशी म्हणे का जायता आमाले, हवा फळ सावली सबंध आम्ही देतो तुम्हाले. अशी कशी उपकाराची, अशी कशी उपकाराची फेड आमच्या करता, होळीच्या सणाले तुम्ही आम्हालेच जायता. झाडे लावा झाडे जगवा हा तुमचा नारा, झाडे लावा झाडे जगवा हा तुमचा नारा, अन होळीले करता तुम्ही आमच्यावर कुऱ्हाडीचा मारा. झाडे लावा झाडे जगवा हा तुमचा नारा, अन होळीले करता आमच्यावर तुम्ही कुऱ्हाडीचा मारा. अशी कशी होळीची प्रथा तुम्ही जपता, अशी कशी होळीची प्रथा तुम्ही जपता, काही कारण नसताना आम्हालेच कापता. आम्ही नष्ट झालो तर, आम्ही नष्ट झालो तर विचार करा बरं, आम्ही नष्ट झालो तर विचार करा बरं, उपाशी मरण्या वाचून नाही तुम्हाला गत्यंतर. अरे मरणानंतर सुद्धा तुमच्या, अरे मरणानंतर तुमच्यासुद्धा आम्हीच येतो कामी, अरे मरणानंतर सुद्धा तुमच्या आम्हीच येतो कामी, इंधनच नशीन तर काय करणार तुम्ही? अशी जर येऊ द्यायची नशीन तुमच्यावर पाळी, अशी जर तुमच्यावर येऊ द्यायची नशीन पाळी, तर नका करू तुम्ही आमची होळी, तर नका करू तुम्ही आमची होळी. आपणा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.